Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पालम येथील शुभानंद मंगल कार्यालय या ठिकाणी गंगाखेड विधानसभा शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास खासदार रवींद्र वायकर यांची उपस्थिती बघायला मिळाली. माजी खासदार श्री सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, जिल्हा प्रमुख माधवराव कदम, गंगाखेड विधानसभा प्रमुख शिवाजी शिंदे, तालुका शिवसेना प्रमुख भाऊसाहेब पौळ, पालम महिला तथा तालुका अध्यक्ष अर्चना वाळवटे, तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. विशेष करून महिलांची या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती बघायला मिळाली. यावेळेस बोलत असताना जनतेच्या मनातील प्रश्नांचं उत्तर सोडवण्यासाठी मी धनुष्यबाणाचा उमेदवार गंगाखेडचा देईल असं वायकर साहेब यांनी सांगितलं. यावेळेस महिलांना रक्षाबंधनानिमित्त असंख्य साड्यांचं वाटप करण्यात आलं. महिलांनी यावेळेस रवींद्र वायकर साहेबांना राख्या बांधल्या. एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं महिलांसाठी विविध योजना राबवल्या. कुणाकडेही हात पसरण्याची वेळ त्यामुळे येणार नाही, यासाठी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आणि या योजनेचा लाभ बऱ्याच प्रमाणात महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदरच झाला आणि पैसे मिळाले. उर्वरित पैसे टाकण्याचं काम आमचं सरकार करतंय असं त्यांनी सांगितलं. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा धनुष्यबाण देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात करणार असंही त्यांनी सांगितलं. यासाठी लाडक्या बहिणींनी या सरकारला चांगल्या पद्धतीने सहकार्य पुढील विधानसभेत करावे असे देखील सुरेश जाधव यांनी बोलताना म्हटलं. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
म्हणजे अस्वच्छता आणि काही गोष्टी खटकल्या. मी त्यांच्या ट्रस्टींबरोबर चर्चा केली. ट्रस्टी म्हणजे जे आज चालवत आहेत ते. आणि तिथूनच मी तहसीलदारांना फोन लावला. म्हटलं तुमच्या अखत्यारीमध्ये औंढा नागनाथ सारखं देवस्थान देशातलं आणि तिथे स्वच्छता नाही. त्यांनी जे शेड बांधले त्या शेडच्या इथूनच काही बाटल्या फेकतायत, पाणी पितात नाही त्या टपऱ्याच्यावरती, शेडवरती. कोण कुठेही नारळ फोडतोय आणि ते नारळ फोडलेले ते पाणी तिथे असल्या कारणाने संपूर्ण दुर्गंधी झालेली आहे. स्वच्छता नाही, वायरी अशाच लटकलेल्या आहेत. एक बिल्डिंग करायला घेतलेली ती दहा वर्ष तशीच राहिलेली आहे. म्हटलं याच्याकडे लक्ष कोण देणार? आणि मी तहसीलदारांशी बोललो. मी त्यामध्ये आणि त्यांनी काही कामं सांगितली. त्यामध्ये औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये येत नाही. खरं म्हणजे ते बारा ज्योतिर्लिंगा यायला पाहिजे, कारण पुरातन अशी त्याला हिस्ट्री आहे. आणि तर आपल्याला त्याच्यापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला निधीची उपलब्धता करता येईल.
आणि यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, ज्या पुरातन वास्तू ज्या असतील यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, त्याच्याकडे आपलं म्हणणं मांडणं हे महत्त्वाचं असतं. आणि मी तहसीलदारांना तेच सांगितलंय, यांची हिस्ट्री, यांचा पत्रव्यवहार हे तुम्ही माझ्याकडे द्या, मी लोकसभेमध्ये हा विषय तीनशे सत्याहत्तर मध्ये किंवा झिरो आवर्समध्ये त्या लोकसभेमध्ये मांडेन, त्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी पत्रव्यवहार करेन, त्यांच्याबरोबर जाऊन मी भेटेन आणि औंढा नागनाथ ज्या पद्धतीने आमची शिर्डी राज्य शासनाच्या माध्यमातून आणि शिर्डीला तुम्ही जाता की नाही, मग त्या पद्धतीने रेखीव देखील झाले, त्या पद्धतीने औंढा नागनाथ देखील रेखीव देखील झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण काम करूया. आमचं जागृत देवस्थान आहे. माझ्या बाबतीमध्ये मी निवडून यावं म्हणून राजीव कॉस्टेने त्या ठिकाणी पूजन देखील केलं होतं आणि त्या अनुषंगाने मी देखील त्या ठिकाणी माथा टेकवायला, त्यांचं स्मरण करायला आणि श्रावणातले दिवस मला मिळाले. आज संकष्टी देखील आहे. हा?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.